नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बोल्ड, बिनधास्त, ब्युटिफुल अशी ओळख असलेली अभिनेत्री हेमांगी कवी हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. बेधडक वक्तव्य आणि बिनधास्त वागणं यामुळे हेमांगी सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असते. आपल्या अभिनयासोबतच विविध सामाजिक विषयांवर भाष्य केल्याने ती नेहमी चर्चेत असते. हेमांगीला एक भाऊ आणि एक बहीण आहे. किशोर कवी असं तिच्या भावाचं नाव आहे, तर वैशाली कवी असं तिच्या बहिणीचं नाव आहे. गडद जांभळ आणि सविता दामोदर परांजपे या मराठी सिनेमामधून तिने आपल्या अभिनयाची छाप पाडली. तिच्या वैयक्तिक आणि प्रोफेशनल आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. हेमांगी कवीचा जन्म सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजी मुंबईत झाला. ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आलेली आहे. मराठी सिनेसृष्टीत तिने स्वतःची ओळख निर्माण केली. हेमांगीचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण देखील मुंबईत पूर्ण झालं. सहकार विद्याप्रसारक मंडळ माध्यमिक शाळेत तिने शिक्षण घेतलं. त्यानंतर तिने ग्रॅज्युएशन करून वेब डिझायनिंगचा डिप्लोमा पूर्ण केला. मुंबईतील एका खाजगी संस्थेत तिने वेब डिझायनर म्हणून आपलं करिअर सुरू केलं होतं. काही काळ तिथे काम केलं, मात्र वेब डिझायनिंग क्षेत्रात तिचं मन फार काळ रमलं नाही. दरम्यान तिने शिक्षणासाठी Sir J J School of आर्ट्समध्ये प्रवेश घेतला. येथून दोन हजार तीनमध्ये तिने बॅचलर ऑफ फाईन आर्ट्सचं शिक्षण पूर्ण केलं. तिला सुरुवातीला अभिनयाची आवड होती. दोन हजार आठमध्ये रंग बेरंग सिनेमातून तिने अभिनय करिअरला सुरुवात केली. डावपेच, फक्त लढ म्हणा, गोळाबेरीज, पिपाणी आणि धर्मांतर अशा सिनेमांमधून ती झळकली. दोन हजार तेरामध्ये फू बाई फूमध्ये तिने धमाल उडवून देत प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठी सिनेसृष्टीतली ही अभिनेत्री कैसे मुझे तुम मिल गए या हिंदी मालिकेत दिसत आहे. एक मध्यमवर्गीय मराठी स्त्री या नात्यानं माझी जी सांस्कृतिक आणि नैतिक मूल्य आहेत तशाच प्रकारची व्यक्तिरेखा मला इथं साकारण्याची संधी मिळालेली आहे. मी मराठी असल्यानं दुसऱ्यावर वर्चस्व गाजवणाऱ्या कणखर मनाच्या पंजाबी महिलेची व्यक्तिरेखा साकारणं हे माझ्यातल्या अभिनेत्रीसाठी आव्हान होतं. हेमांगीच्या इतर कामाबद्दल बोलायचं झालं तर गौरी सावंत यांचा जीवनप्रवास आणि सामाजिक कार्य दाखवणारी ताली ही वेबसिरीज काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या सिरीजमध्ये हेमांगीनं महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे. त्याचबरोबर दोन वेगवेगळ्या पिढ्यांमधील मैत्री उलगडणारी दो गुब्बारे ही वेबसिरीजही प्रेक्षकांना भावते. या दोन्ही वेब शोमध्ये हेमांगीने महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. तालीत श्री गौरी सावंत गणेश याच्या बहिणीची भूमिका हेमांगीने रंगवली आहे. तालीला आणि तिच्या भूमिकेला मिळणाऱ्या प्रतिसादामुळे ती खुश आहे. खूप सुंदर काम आहे, खूप छान सिरीज आहे, असे अनेक मेसेज तिला येत असतात. कौतुकाचा वर्षाव होतोय. शिवाय तृतीयपंथी लोकांकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन बदलला, सिग्नलवर उभ्या असलेल्या तृतीयपंथीकडे पाहण्याची नजर बदलली, अशा प्रतिक्रिया सगळीकडून मिळतायत, याचा विशेष आनंद आहे, असं हेमांगी सांगते. हेमांगी कवी मराठी इंडस्ट्रीमधली एक गुणी अभिनेत्री. हेमांगीचा अभिनय जितका सहज आणि सुंदर आहे तितकंच तिचं बोलणंही सहज आणि स्पष्ट आहे. तिचा Tamasha Live हा चित्रपट प्रदर्शित झाला. Tamasha Live चित्रपटातील तिच्या भूमिकेवर ती प्रचंड खुश आहे. या चित्रपटात एक नाही तर अनेक प्रकारच्या भूमिका तिला करायला मिळाल्या. या भूमिकेचा सर्वच प्रवास अविस्मरणीय होता असं ती सांगते.
त्यात संजय जाधव यांच्यासारखा ज्येष्ठ आणि अनुभवी दिग्दर्शक यांच्याबरोबर काम करायला मिळाल्यामुळे खूप काही शिकायला मिळालं असं ती सांगते. हेमांगीने आजवर नाटक, मालिका, चित्रपट अशा सर्व क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. या तिन्ही क्षेत्रात तुला कुठलं क्षेत्र आवडतं असं विचारल्यावर हेमांगी सांगते, तिन्ही क्षेत्रामधील आव्हाने आणि गंमत वेगवेगळे आहे. नाटकामध्ये तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्स द्यायचा असतो, तिथे चूक करून चालत नाही. तसंच तिथे रसिकांची मिळणारी दादही अनुभवता येते. इथे तुमचा आवाज जास्त महत्त्वाचा असतो, तर मालिका चित्रपटांमध्ये अभिनय करताना तुमचे डोळे महत्त्वाचे असतात. सगळीच क्षेत्र मला तितकाच आनंद देतात. अगदी मोबाईल स्क्रीनही मला आवडतं, म्हणून इंस्टाग्राम रील्सही मी मनापासून करते. मनोरंजनाच्या सर्व क्षेत्रात मनापासून प्रेम करणाऱ्या हेमांगीला या क्षेत्रामध्ये यायचा आधीपासून विचार केला होता का असं विचारल्यावर ती खळखळून हसून म्हणाली, अजिबात नाही. वीस वर्षापूर्वी माझ्यात असं काही डोक्यातच नव्हतं. मुळात अभिनेत्री होण्यासाठी अवश्य असणारा एकही गुण माझ्यात नव्हता. गुण म्हणजे रूप, रंग, उंची वगैरे. त्यात मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातले असल्यामुळे या क्षेत्राचा विचार कधी केलाच नव्हता. पण कॉलेजला असताना एकदा कोणाला तरी स्टेजवर परफॉर्म करताना बघितलं आणि मनात आवड निर्माण झाली. मग एकांकिका केल्या. त्यानंतर पहिलंच नाटक मिळालं ते अशोक सराफ यांच्यासोबत अनधिकृत. माझं अभिनय क्षेत्रात जाणं सुरुवातीला आईला अजिबात मान्य नव्हतं. पण नंतर मात्र तिला कळलं की हे क्षेत्र वाईट नाही, हा देखील एक व्यवसाय आहे. manoranjan क्षेत्राबद्दल हेमांगी भरभरून बोलते. मी माझं काम नेहमी प्रामाणिकपणे केलं आहे. सुरुवातीला मला मिळतील त्या भूमिका मी स्वीकारत गेले. अर्थात त्या करताना त्यांना कॅरेक्टर रोल वगैरे म्हणतात हेही मला माहीत नव्हतं. मी कधीच मला हिरोईनची भूमिका असावी असं अडून बसले नाही. त्यामुळे मला फारसा स्ट्रगल करावा नाही लागला आणि कॉम्प्रोमाइज तर अजिबातच करावं नाही लागलं. जी भूमिका मिळाली ती मनापासून साकारली. Dhudgus हा नायिका म्हणून माझा पहिला चित्रपट. या चित्रपटाने मला आत्मविश्वास मिळवून दिला. या चित्रपटामुळे मला कळलं या क्षेत्रात येण्यासाठी सौंदर्य, रंग, रूप, उंची यापेक्षाही महत्त्वाचं असतं ती म्हणजे गुणवत्ता. हेमांगी सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. तिचं लेखन अनेकांना आवडतं. ट्रोलर्सकडे ती विशेष लक्ष देत नाही. उलट लिखाणामुळे कित्येक चांगल्या व्यक्ती तिच्याशी जोडल्या गेल्याचं ती आवर्जून सांगते. मुली किंवा स्त्रिया नकळतपणे किंवा आंधळेपणाने हीच आपली संस्कृती आहे हे मान्य करत चालल्यामुळे पुढची पिढी दहा वर्ष मागे जाते, हे खोदून काढायला हवं. त्यामुळे मला जे वाटतं त्याबद्दल मी सोशल मीडियावर व्यक्त होत असते, असं ती आवर्जून सांगते. सध्याच्या परिस्थितीबद्दल बोलताना हेमांगी सांगते, प्रत्येक पिढी पुढच्या पिढीचा विचार करते. आता डिजिटलायझेशन झालं आहे. इथल्या प्लॅटफॉर्मवर जे काही आहे ते सध्याची पिढी जास्तीत जास्त कन्झ्युम करते. इथे आपण जे काही बोलतो, लिहितो, थोडक्यात व्यक्त होतो ते करताना त्याचं डॉक्युमेंटेशन होतं आहे, ते अनडन नाही करता येत, याचं भान ठेवायला हवं. समाजातील कोणत्याही घटनेवर माणूस काय प्रतिक्रिया देतो हे महत्त्वाचं झालं आहे. चार आण्याच्या घटनेला आठ आण्याची प्रतिक्रिया असा प्रकार आहे. घटनेपेक्षा या प्रतिक्रिया जास्त टिकतात, अशी आजची परिस्थिती झाली आहे. माझ्या Tamasha Live चित्रपटामध्ये पुढच्या पिढीचं कंडिशनिंग कसं झालं पाहिजे, समाजातील कोणत्याही घटनेवर व्यक्त होताना चारी बाजूने विचार करून व्यक्त व्हायला हवं हे सांगण्यात आलं आहे.
हेमांगी आपल्या फिटनेसबाबतही विशेष जागरूक असते. नियमित साधा आहार, योग्य आणि पुरेशी झोप या गोष्टी फिटनेससाठी आवश्यक असल्याचं ती सांगते. या क्षेत्रात येणाऱ्यांना काय सांगशील असं विचारल्यावर ती म्हणते, सध्या मुलांकडे आत्मविश्वास भरपूर आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आहे, पण त्या जोडीने संयमही आवश्यक आहे. संयम ठेवा, कधीही स्वतःची कुणाशी तुलना करू नका. अनेकदा निराशेचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे सकारात्मक राहा. कोणत्याही भ्रमात राहू नका, कारण भ्रमाचा भोपळा फुटला की प्रचंड त्रास होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम करा, खाणं पिणं आणि शरीराकडे आवर्जून लक्ष द्या. हेमांगीने आजवर विविध रंगी भूमिका साकारल्या. तिला रसिक प्रेक्षकांकडून कौतुकाची थापही मिळाली. Tamasha Live चित्रपटामधील भूमिकेबद्दल ती प्रचंड उत्साही आहे. भविष्यातही तिला अशाच उत्तमोत्तम भूमिका मिळतील यात शंकाच नाही. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी लिहिलेल्या पिग्मालियन या नाटकाचं मराठी भाषांतर पु ल देशपांडे यांनी केलं होतं. ती फुलराणी असं या नाटकाचं नाव. या नाटकामध्ये याआधी भक्ती बर्वे, प्रिया तेंडुलकर, सुकन्या कुलकर्णी, अमृता सुभाष यांनी मंजुळाची भूमिका पार पाडली होती. त्यानंतर या नाटकामध्ये हेमांगी कवीने देखील मंजुळेची भूमिका साकारली. मराठीतील हे एक गाजलेलं नाटक आहे. पुढे याच नाटकामुळे हेमांगीला मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अभिनयाच्या अनेक संधी मिळत गेल्या. हेमांगीने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. दोन हजार तेरामध्ये प्रदर्शित झालेल्या फू बाई फू या शोमध्ये हेमांगी दिसली होती. त्यानंतर मिसेस मुख्यमंत्री या दोन हजार एकोणीस साली प्रदर्शित झालेल्या मालिकेत रागिनी शिंदेचं पात्र तिने निभावलं. दोन हजार वीस साली प्रदर्शित झालेल्या मड्डम सासू धड्डम सून या मालिकेमध्ये हेमांगीने काम केलं आहे. मड्डम सासू धड्डम सूनमध्ये वर्षा उसगावकर हेमांगी प्रमुख भूमिकेत झळकल्या होत्या. ही एक कॉमेडी मालिका होती. हेमांगीने दोन हजार वीस साली स्टार भारत या वाहिनीवर तेरी लाडली मैं या मालिकेत उर्मिला हे पात्र निभावलं. हेमांगीने आजवर अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. हेमांगीला लहानपणापासून पेंटिंग करण्याची आवड आहे. तिने आयुष्यात सर्वात पहिलं पेंटिंग कोणाचं केलं होतं तर गणपती बाप्पाचं. तिने तयार केलेले गणपती बाप्पाचं पेंटिंग आजवर जपून ठेवलं आहे. आजही अनेक वेळा ती पेंटिंग करते आणि त्याचे फोटो सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करते. लहानपणीची आठवण सांगताना हेमांगी सांगते, शाळा कॉलेजला असताना मी रांगोळी कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचे. दिवाळीच्या आधी तीन चार दिवस या कॉम्पिटिशन्स, एक्झिबिशन्स सुरू व्हायच्या. काय ते एक्साइटमेंट असायची. शाळेतून घरी आले की जेवायचं, होमवर्क कंप्लीट करायचं, आईला फराळाला मदत करायची आणि मग आठ साडेआठला एक्झिबिशन हॉलवर हजर व्हायचं. रांगोळी चाळायची, रंग मिसळायचे, छटा तयार करायच्या, स्केच काढायचा आणि मग सुरू. रात्री दीड दोन अडीच मूड असेपर्यंत रांगोळी काढायची. रात्रीच्या जेवणाला फक्त घरी यायचं की पुन्हा हॉलवर. दोन तीन दिवसात रांगोळी पूर्ण व्हायची. मला तर वेगवेगळ्या ठिकाणावरून रांगोळी काढायला आमंत्रण यायचं. रांगोळीमध्ये मला अनेक पारितोषिकं मिळाली. दिवाळीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी रिझल्ट अनाऊन्स व्हायचे. आपल्याला पारितोषिक मिळालं की काय, मग आठवडाभर आपल्या नावाची आणि टॅलेंटची सगळीकडे चर्चा असायची. काय भारी वाटायचं म्हणून सांगू. दिवाळीची सुट्टी संपून मग शाळेत गेल्यावर प्रत्येक वर्गात जाऊन आपली जिंकलेली आवड दाखवायची. कौतुक व्हायचं. तो आनंद, ते झालेलं कौतुक, ते मिरवणं, शायनिंग मारणं, साला जगात त्याला तोड नाही. ऑस्कर मिळाला तरी नाही.
नंतर संस्कार भारतीचा क्लास लावून मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या. पण का कुणास ठाऊक, मला आजही गेरू सारून पारंपरिक पद्धतीने काढलेली रांगोळी जास्त आवडते. सोपी, पण तेवढीच आकर्षक. हेमांगी सहकलाकार मित्रमंडळींच्या कलाकृतीचं, त्यांच्या कामाचं कौतुक करत असते. कधी कधी त्यांच्या बाजूने ठामपणे भूमिकाही मांडते. तिच्या स्पष्टवक्तेपणामुळे तिला अनेकदा ट्रोलिंगचा सामना करावा लागला. पण तिथेही ती मुद्देसूद आणि चोख भाष्य करते. या सगळ्यामुळे तिचं नेहमीच कौतुक होत असतं. हेमांगीने दोन हजार सातमध्ये सिनेमॅटोग्राफर संदीप धुमाळ याच्यासोबत विवाह केलाय. अशा या बोल्ड बिनधास्त अभिनेत्रीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.